आत्याचा मुलगा आदित्य आणि मामाची मुलगी सायली लहानपणी नेहमी दोघं एकत्र खेळायचे. उन्हाळ्याच्या सुट्टीला मामाचं घर म्हणजे त्यांचं लहानपणाचं स्वर्गासारखं ठिकाण होतं. ते सगळी भावंडं एकत्र जमायची. पण आदित्य आणि सायलीची जोडी मात्र नेहमी खास दिसायची. वेळ जसा जसा पुढे गेला, तसं तसं दोघे मोठे होत गेले. ते कॉलेजला गेले, अभ्यासात रमले, पण उन्हाळ्याच्या सुट्टीत त्यांची गाठ एकदा तरी नक्की पडायची. एका वर्षी सगळं काही वेगळं होतं. गावात जत्रा लागली होती. रंगीबिरंगी दिवे, आंबट-गोड चाट आणि गर्दीतून आदित्य आणि सायली दोघं हातात हात धरून जत्रा फिरत होते. आधी कधी न झालेलं धाडस आदित्यने त्या रात्री केलं. "सायली, तुला माहीत आहे का? आपण लहानपणी नेहमी म्हणायचो ना, तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस. पण खरं सांगू का? मला आता वाटतं, तू फक्त बेस्ट फ्रेंड नाहीस, त्याहूनही जास्त काही आहेस." सायली थोडी चकित झाली. डोळ्यात लाजरेपण आणि हसू होतं आणि ती म्हणाली, "मला पण तसंच काही वाटतं, आदित्य. पण भीती वाटायची, तुला सांगितलं तर आपली मैत्रीण बिघडेल की काय म्हणून." त्या क्षणी दोघेही शांत उभे राहिले. बाजूला फटाके फुटत होते. आकाशात रंगीबेरंगी प्रकाश पसरला होता आणि त्या प्रकाशात त्यांचे चेहरे उजळून दिसत होते. सायलीने हळूच आदित्यचा हात घट्ट पकडला. "आता भीती नाही आदित्य. जे काही आहे ते मनापासून आहे. आणि मला खात्री आहे, हे नातं आयुष्यभर टिकणार आहे." त्यावेळेस आदित्यच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याने सायलीकडे प्रेमाने पाहत म्हटलं, "मग आजपासून तू फक्त माझ्या मामाची मुलगी नाहीस, तू माझं आयुष्य आहेस." दोघेही जत्रेच्या त्या गजबजाटात, पण स्वतःच्या छोट्याशा जगात हरवले होते. जत्रेनंतरच्या त्या रात्री दोघेही आपापल्या घरी गेले. पण मन मात्र सतत एकमेकांत अडकलेलं होतं. सकाळी आत्याच्या घरी नाश्ता करताना आदित्य आणि सायलीची नजर एकमेकांवर सतत जात होती. कुणी काही बोललं नाही. पण आई आणि मावशी मात्र त्यांच्या नजरा चुकवत हसत होत्या. काही दिवसांनी गावात एक छोटासा कार्यक्रम होता, महालक्ष्मीचं कीर्तन. संध्याकाळी सगळे एकत्र बसले होते. कीर्तनात प्रेम, विश्वास आणि नात्याच्या गाठी याबद्दल सुंदर कथा सांगितली गेली. त्या गोष्टी ऐकताना आदित्यने नकळत सायलीकडे पाहिलं आणि सायलीने डोळ्यांनी मान हलवून जणू आपल्याच गोष्टीवर बोलताय असं सांगितलं. कार्यक्रम संपल्यावर मामाने अचानक चहा घेताना आमच्याविषयी बोलून टाकलं, "आदित्य, सायली, तुम्ही दोघं लहानपणापासून सगळ्यांना आवडता. पण एक सांगतो, तुमच्या डोळ्यात काहीतरी वेगळं दिसतंय आता." तेव्हा सायलीचा चेहरा लालबुंद झाला. आदित्य पण थोडा गोंधळला, पण धाडस एकदाच करायचं असतं म्हणून त्याने मामाच्या समोर म्हणाला, "हो मामाजी, खरं सांगायचं तर आम्हाला दोघांना एकमेकांवर प्रेम आहे." क्षणभर घरात शांतता पसरली. नंतर आत्या आणि मामी एकमेकींकडे पाहून हसू लागल्या. "अगं, हे काही आमच्यासाठी नवीन नाही. आम्ही तर खूप आधीच ओळखलं होतं," आत्या म्हणाली. सायलीने लाजत डोकं खाली केलं.
मामाने दोघांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. जर तुमचं प्रेम खरं असेल, स्वच्छ असेल, तर सगळे मार्ग आपोआप मोकळे होतील. त्या रात्री आदित्य आणि सायली दोघेही आकाशातल्या चंद्राकडे पाहत होते. दुरूनही त्यांना जाणवत होतं की आता त्यांचं नातं फक्त त्यांचं राहिलं नाही, तर कुटुंबानेही ते स्वीकारलं आहे. आदित्य आणि सायलीचं प्रेम सगळ्यांनी मनापासून स्वीकारलं. थोड्या दिवसांनी दोन्ही घरात लग्नाच्या चर्चा सुरू झाल्या. मामाच्या आणि आत्याच्या घरात उत्साहाचे वातावरण पसरलं. लग्नाच्या आधीचा तो हळदीचा समारंभ सगळ्यांसाठी आठवणीचा ठरला. सायलीच्या चेहऱ्यावर हळदीचा सोनेरी उजाळा चढला होता आणि दुरून बघताना आदित्यला वाटलं, हा चेहरा आता माझ्या आयुष्याचा कायमचा भाग आहे. लग्नाच्या दिवशी गावभरात गोंगाट, ढोल, ताशा, फटाके आणि मंगलमय वातावरण. आदित्य मिरवणुकीत उभा होता. नजरेसमोर फक्त एकच चेहरा होता, सायलीचा. मंडपात शुभमंगलम सावधानाचे मंत्र सुरू झाले. सगळे नातेवाईक टाळ्या वाजवत, आनंदाने हसत होते. जेव्हा आदित्य आणि सायलीने एकमेकांच्या गळ्यात हार घातला, तेव्हा लहानपणीचा तो जत्रेचा क्षण दोघांच्या आठवणीत तरळून गेला. सायलीने अलगद त्याला विचारलं, आठवतं ना, जत्रेत तू पहिल्यांदा मला सांगितलं होतं की तू माझं आयुष्य आहेस? आदित्यने हसून उत्तर दिलं, हो. आणि आजपासून ते खरंच झालं. त्याच्या डोळ्यातून चमकणाऱ्या आनंदाला शब्द नव्हते. पण भावनांनी सगळं सांगितलं होतं. गावकऱ्यांनी प्रेमाचं ते नातं पाहून टाळ्या वाजवल्या. लहानपणापासून खेळता खेळता वाढलेलं ते दोघांचं नातं आता संसाराच्या प्रवासाला रूपांतरित झालं होतं. आणि अशा रीतीने आत्याचा मुलगा आणि मामाची मुलगी यांची ही साधी, स्वच्छ आणि मनाला भिडणारी प्रेमकथा कायम सगळ्यांच्या आठवणीतली सुंदर कहाणी बनली. स्टोरी आवडली असेल तर capture romantic story या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.